Hey everyone, welcome back to Stargirl vlogs आणि तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या एका न्यू व्लॉगमध्ये. आणि खूप महिन्याच्या नंतर आपल्या चॅनलवरती न्यू व्लॉग आलेला आहे. सो हा व्लॉग आहे दहीहंडी इव्हेंटचा, तुम्हाला हे समजलंच असेल. आणि अं, मी आता आलेली आहे मंचरला. सो आता मी जस्ट हॉटेलवर पोहोचलेली आहे. सकाळपासून आम्ही खूप ट्रॅव्हल केलं आणि अजून बरेचसे क्रिएटर येणार आहे, अं, ते तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये दिसतीलच. सो व्लॉग कंटिन्यू करा आणि I hope तुम्ही सुद्धा व्लॉग्स एन्जॉय कराल आणि असंच आपल्या व्हिडिओजला प्रेम देत राहा. आणि आज माझ्यासोबत आलेली आहे माझी मम्मी. सो आम्ही दोघी आज आलो इकडे आणि माझी फ्रेंड आहे ती आता येते, मग आम्ही जेवायला जाऊ, कारण सकाळपासून आम्ही फक्त मॅगीच खाल्ली आहे. आणि बघा हिचं चालू आहे, ही खाते. आणि त्याच्यानंतर मग आम्ही अजून बघू, आम्ही रील्स शूट करणार आहोत, फोटो काढणार आहोत. आणि मेन थिंग म्हणजे आज मी साडी वेअर करणार आहे. सो नक्की बघा आणि मला सांगा मी कशी दिसते. अगं हस थोडीशी, मला बोलते हसायला आणि स्वतःशी राहते. सो काय मला ही आता बोलत होती की जर तू जरा व्लॉगमध्ये असं हसून बोलत जा. आणि आता ती व्लॉगमध्ये आली तर ती आता एकदम सुन्न झाली. बोल, हो, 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 हसते का? हम्म? बोल.
काय नाही, ब्लॉग तुझा आहे म्हणून तुला मी बोलली की हसून जरा बोल.
हा बोल ना, तू तुझ्याच पोरीचा व्लॉग आहे ना, बोल मग काय बोलशील?
काय हा मला खूप मला खूप
अगं बोल, हो, नको करू, बोल लवकर.
काय बोलू?
काय बोलू, काय बोलू विचारते मला, बोल काहीतरी. अगं तू व्लॉग मध्ये तू सांग काहीतरी फॅन्सला. काय ती काय नाही बोलणार ही ना, ही ऑफ कॅमेराच खूप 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 बोलते, ती काय नाही बोलू शकणार, ती नुसती सो गाईज व्लॉग पुढे कंटिन्यू करा. Guys, हा आहे मस्त व्ह्यू एकदम. हे बघा, इतके मगाशी इकडे धुकं होती, खूप मस्त दिसत होतं. त्याच्या तिकडे मी व्हिडिओ आणि फोटोज सुद्धा काढले, सो ते सुद्धा मी अपलोड केलेले आहेत. खूप जास्त हवा आहे. तर आता मी मस्तपैकी शूट केलं, म्हणजे थोडेसे व्हिडिओ शूट केले, फोटोज काढले, मम्मीने काढले ते. आणि त्याच्यानंतर खूप जास्त फोटोज काढलेत, म्हणजे अगदी तीनशे चारशे फोटो काढलेत. आणि त्यातले मी मोजून पंधराच फोटो ठेवणार आहे. मम्मी खूप वैतागली की अगं बस झालं, किती फोटो काढायला लावशील. आणि ती काय कशी फोटो काढते माहिती आहे, असं तिला सेटिंग करून दिले ना की हलायचं नाही इकडनं अजिबात, ती click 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 click, ती कंटिन्युअस क्लिक करते, कंटिन्यू क्लिक करते ती. सो मला जसे कॅन्डिड पिक हवे असतात ते तिला तिच्याकडून मला मिळतात. सो ती सुद्धा खूप खुश झाली. आणि माझे जर असे परफेक्ट फोटोज आले किंवा माझे परफेक्ट जेव्हा व्हिडिओ येतात त्या टाईमला तर माझी खुशी नेक्स्ट लेवलला असते. सो अजूनही कोणीच नाही आलं आहे, बराच वेळ झाला आम्ही इकडे येऊन, अजूनही सगळे येत आहेत. बहुतेक आर्या पण आता थोड्या वेळात येईलच. त्याच्यानंतर मग आम्हाला जेवायला परत जायचं आहे. एखादा स्पेशल डे आहे किंवा इव्हेंट आहे, कुठे बाहेर जायचं आहे आणि असे पिंपल्स येणार नाही, हे बहुतेक मोस्टली मुली खूप रिलेट करत असतील या गोष्टीला की एखादा स्पेशल डे असतो आणि असे पिंपल येतात. बट काय आता आहे तर आहे, natural beauty, natural beauty. But seriously मला असंच आवडतं मेकअप वगैरे, मला नाही आवडत. तुम्ही बघितलं असेल की मी मोस्टली मेकअप वगैरे माईक तर मी मो मोस्टली असा खूप जास्त असं मेकअप वगैरे नाही करत. आणि ॲक्च्युली तुम्हाला माहिती आहे काय, मला मेकअप केलेला सूटसुद्धा नाही होत. तुम्ही जर माझे एक दोन वर्षाआधी किंवा दीड वर्षाआधीचे फोटोशूट्स बघितले असतील ना, जे मी मेकअप करून वगैरे करते, त्यात मी खूप डिफरंट दिसते, खूप. म्हणजे तुम्ही बोलाल जी आम्ही सिद्धी बघतो ती ही नाहीच आहे. त्यामुळे माझ्यासाठी मेकअप म्हणजे लायनर, काजळ स्लाइटली, अशी एक न्यूड लिपस्टिक, that's it. तुम्ही बघू शकता झोप कंप्लीट नसल्यामुळे म्हणजे डार्क सर्कलसुद्धा खूप वाढले, झोपच पूर्ण नाही होत. तुम्हाला माहिती आहे की मी सकाळी कॉलेजला जाते, मी स्नॅपला वगैरे ॲक्टिव्ह असते, तेव्हा स्नॅपला टाकत असते आणि रात्री लेट झोपणं. सो सध्याचं हे शेड्यूल असतं माझं. मी कुठेही जात नाही, त्यामुळे मला व्लॉगसुद्धा काढता येत नाही, कारण कुठे गेलं तर मी व्लॉग शूट करू शकेल ना. सो मी जास्त फ्रेंड्ससोबत पण कुठे जात नाही, फॅमिली प्लॅन्स तर कधी बनतच नाही कारण सगळे कामात बिझी असतात. बोलतात की तू व्लॉग नाही टाकत असं वगैरे, बट काय टाकू, कुठे जातच नाही, मी काही करतच नाही, तर मी व्लॉग तरी काय टाकणार आहे सांगा ना मला तुम्हीच. सो मी ट्राय करते, तर असं नका बोलू की तू यूट्यूबवरती ॲक्टिव्ह नाही राहत. तर इथे उभं राहता राहता केसांची वाट लागली माझ्या. मी आता जरा जाते आणि आराम करते. सो गाईज आता मी जेवायला बसलो आहे मस्तपैकी पनीरची भाजी, पनीर टिक्का मसाला आणि काजूची भाजी. मम्मी बोल काहीतरी.
मी काय बोलू?
<laughs> ती मगच अशीच आर्या आलेली, ही आर्याची मम्मी.
आर्याची मम्मी बोलते.
<laughs> ठीक आहे चला गाईज आम्ही इथे जेवतो, बाय बाय. बोल आता, आता हस.
काय?
मी कॅमेरा चालू केला की शांतच होते. काय झालं आता सांग
ए नको, मला नाही तसं, चल बंद कर.
आर्या, काय झालं सांग आता.
आजचा सीन खूप भारी झाला खरंच.
टाइमपास झाला ना भरपूर मस्तपैकी, काय की नाही? सगळे तुझे राज कळले, हिचे राज तुला कळले,
टाइमपास आम्हाला खूप राज कळाले.
तुझे राज मला कळले.
ते त्याच्यासाठी thanks to Arya's मॉम.
हा, करेक्ट.
तिने नसते कधी सांगितले. बिचारी आर्या बोला ठीक आहे माझी मजा घेतायत.
देखूंगी, चुन चुन के बदला ले लूंगी, है ना?
तुझा पण माझं काय नाही समजलं तुला.
बोल ना तू, चुन चुन के मैं बदला ले लूंगी.
सो गाईज नक्की सांगा आर्या कशी दिसते. मस्त ब्लॅक साडी घातलेली आहे, रेड combination, grey
Grey grey
grey तो.
ए ब्लॅक आहे ना?
colour आहे, ब्लॅक ग्रे आहे, डार्क ग्रे कलर.
तू लाईट मध्ये हे दिसतोय, ब्लॅक दिसतोय.
तर कमेंट करून सांगा की ग्रे.
कमेंट करून सांगा, कमेंट करून सांगा ही ब्लॅक आहे की ग्रे. आर्याची मम्मी मस्त रेडी झाली आहे.
हो हो, शांत.
तिकडे बिचारी बनी शांत बसली एकदम.
तू शांतच असते, तू बोलत नाही.
हा, बोलते ना.
बोलती ती.
आपली ओळख म्हणजे ते थोडी लेट आली ना.
हे मग तू आम्हाला वेडी नाही ना समजत?
मी नवीन आली ना, मी नवीन आली ना तुमच्या.
तू आम्हाला वेडा नाही ना समजणार?
नाही.
तर आम्ही खूप मजाक मस्करी करतोय.
बोलतील हे काय चालू आहे.
तसं थोडंसं आहे आम्ही वेडे.
सेम एजचे भेटलेले आहेत ना.
जसे आम्ही भेटतो तेव्हा होतो.
पण तुमचे गप्पा वेगळे होते ना.
हा, आमच्या वेगळ्या आहेत.
गाईज आता आम्ही निघालोय इव्हेंटसाठी. हे बघा आर्या, मी, काकी, मम्मी. सो माझा हा लुक कसा वाटतो हे कमेंट करून मला नक्की सांगा की साडी कशी वाटते आणि मी कशी तयार झाली आहे.
सचिन दादा इंदोरे पाटील आपण उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
खरं तर आता तुमच्या सगळ्यांची लाडकी आर्या, तुमच्या सगळ्यांची लाडकी बनी, त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी सिद्धी तुमच्या समोर आहे. तर आता सगळ्यात आधी तर बनी. यानंतर मंचावर मानसी सुरवसे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मान
यांचा सन्मान होतोय. चला गणेश दादांना विनंती आहे, हा सन्मान आपल्या शुभहस्ते केला जातोय. आदरणीय गणेश दादा सावंत या ठिकाणी यांचे आपल्या शुभहस्ते मानसी सुरवसे यांचा सन्मान या ठिकाणी. गोविंदा पथकाला एक पाच मिनिट विनंती असणार आहे.
सलामी.
एक सामाजिक संदेश आपल्याला व्हिडिओ स्वागत आणि आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा. यानंतर सहर्ष हार्दिक स्वागत प्रथमेश इंदोरे, प्रवीण सेठ धुमाळ या दोन्ही मान्यवरांचं सहर्ष स्वागत आणि व्हिडिओचं नियोजन करून घ्यायचं स्वागत आणि व्हिडिओचं नियोजन करून घ्यायचं. चला.
मी एकदम चिंबू चिंबू भिजलेली आहे. हे बघा, येल्लो साडी ऑरेंज झाली. पावसाने नाही पण या टिंबांनी भिजवलं.
ऑपरेटर होते कुठले?
टिपका टिपक्यांनी ना, टिप सॉरी, थेंबांनी भिजवलं. मी नाही भिजले. अरे हे बघ ना, एकदम ओली झाली आहे. ती नाही भिजली. या पाण्याने मी जास्त भिजते. घे तिकडे छत्री.
असं मधल्याला काही नाही वाटत आहे, पण साईडच्यांना बघ ना टिपके पडतात.
आपल्या माणसाला, साईडच्या माणसाला आपल्याला असं बघून कसं वाटत असेल, एवढा मोठा सांगायचं रेनकोटच घालून आलो, सांगायचं रेनकोटच घालून आलो. एवढं रेडी होऊनच नसतो जादू.
सर्वजण.
सिद्धी जांभळे स्टारगर्ल हिचा या ठिकाणी सन्मान होतोय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सिद्धीसाठी.
दरम्यानच्या काळात आप्पा बॉईज विश्वास आप्पा मनकर, अतुल मुरडे, ओंकार थोरात, रुपेश थोरात, सिद्धेश गाडेकर आणि स्वागत. तत्पूर्वी आजच्या या रुद्रांश प्रतिष्ठानच्या भव्य दहीहंडी सोहळ्याच्या निमित्ताने आंबेगाव.
I will miss you. चल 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 काकू, thank you so much.
छान वाटलं.
भेटूयात परत.
ए चलो बाय.
ए सर, काकी मस्त साडी घातली, मला खूप आवडलं. चल बाय.
रागाने बघते बघ कशी.
त्यांना समजून घ्या, ॲलर्जी झाली आहे.
गाईस, मला हे बा रिॲक्शन झालंय थोडेफार बघा, थोडे नाही जरा जास्तच वाटतंय.
हा, तर समजून घ्या. गोडे. चला, bye bye.
Bye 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 bye.
Bye bye
Nice to meet you.
Me too. Bye bye.
मला पण छान वाटलं.
आम्ही संभाजीला ये ठाण्याला परत.
असं तुम्ही व्हिडिओ खूपदा बघते, तुम्ही सांगत असता, पण असं समोर बघणं खूप छान वाटतं, वेगळंच वाटतं असं.
हा. एक काम करा काकू, आम्ही जातो हिला घेऊन संभाजीनगर.
हा.
तिला आम्ही
हा.
घेऊन जा ठाण्याला.
बोललो की तू ठाण्याला ये, आम्ही दोघी तुला भेटू.
तुम्ही चला माझ्याकडे ठाण्याला, असं ही म्हणाली.
Phone madam, phone मॅडम, फोन विसरताय.
अरे नाही नाही, ते कसं
वगैरे तिकडे बोलू आपण.
असं आम्हाला नाशिकला झालं होतं. हा ना, नाशिकला पण अशीच परिस्थिती होती. बाय. गेले आता.
आता आता आपण
सो गाईज, फायनली आम्ही सगळं चेंज केलं, फ्रेश झालो आणि आर्या गेली, तुम्ही बघितलंच. आता बनी, मम्मी आणि मी आम्ही चाललो आहे पुण्यापर्यंत. आणि माझा असा प्लॅन आहे की तिकडनं मी <laughs> आज पुण्याला जाऊन उद्या सकाळी आम्ही कल्टी मारणार आहे. तर आता मी चालली आहे माझ्या बहिणीकडे. सो आता परत आम्हाला अडीच तासाचं ट्रॅव्हलिंग आहे, परत अडीच तासाचं ट्रॅव्हलिंग आहे आम्हाला. खूप जास्त थकलो आहे आणि इव्हेंट कसा झाला हे नक्की कमेंट करून सांगा.